नमस्कार मैत्रिणींनो, शोल्डर उतरू नये म्हणून आपल्याला शोल्डर कशा पद्धतीने जोडायचं आहे, किती अंतरावरती जोडायचं आहे ते आपण आता इथे बघणार आहोत. तर बघा, इथे मी मागचा आणि पुढचा गळा बघा, इथे गळ्याला मी लेस पण लावलेली आहे मागच्या आणि इथे हा पुढच्या गळ्याला पण मी पट्टी लावून घेतलेली आहे, म्हणजे गळा आपला रेडी आहे. काय करायचं आहे आपल्याला, इथे शोल्डर जो आहे ते असं ठेवायचं आहे. शोल्डर जोडत असताना गळ्याचा हा जो पार्ट आहे एकसारखा असला पाहिजे आणि इकडचा जो पार्ट आहे ना हा कमी जास्त असला तरी काही हरकत नाही, कारण इकडे आपण स्लीव्ज अटॅच करणार आहोत तर इथे थोडंफार आपण कटिंग करू शकतोय. ठीक आहे, आता बघा इथे शोल्डरला अंतर किती ठेवायचं आहे ते आपण बघणार आहोत. तर इथून मी घेणार आहे पुढच्या बाजूने 0.75 इंच घेणार आहे. हे बघा, 0.75 इंच, 0.75 इंचावरती मार्क करायचा आहे आणि मागच्या बाजूला आपल्याला अर्धा इंचावरती मार्क करायचा आहे. आणि ही जी लाईन आहे ना ही आपल्याला डार्क करून घ्यायची आहे आणि याच्यावरच आपल्याला शोल्डरची जी टीप आहे ती मारायची आहे. म्हणजे इकडनं अशी आपली तिरकस टीप आली पाहिजे. जशी ह्या बाजूने घेणार आहोत तशी सेम ह्या पण बाजूने आपल्याला दोन्ही बाजूला सेम अशाच पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला शोल्डर जे आहे ते जोडायचं आहे. टीप जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे आणि अशाच प्रकारच्या ज्या युजफुल टिप्स असणार आहेत त्या जाणून घेण्यासाठी आपल्या आयडीला फॉलो नक्की करायचं आहे. धन्यवाद.